नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता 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 सांगा.
नमस्कार. अ, निखिल अशोक पाटील, मुक्काम पोस्ट कवठे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर, आता हे तुमचं मिरचीचं प्लॉट आहे, किती क्षेत्र आहे मिरचीचं?
हा, अ, एक एकर आहे, एक एकर आहे.
एक एकर. कोणती व्हरायटी आहे?
अ, गायत्री जी फोर.
बर, आता मला सांगा तुम्ही ह्याला म्हणजे काय काय वापरले, तुम्ही कसं खताचं व्यवस्थापन केले काय?
हा. अ, आपण सुरुवातीला आपलं कृषी अमृत, रूट चार्जर, मायक्रो चार्जर, आपलं न्यूट्री चार्जर, कृषी अमृत दहा बायका भरल्या.
हम्म. कृषी अमृत किती बॅगा भरल्या काय? हा, म्हणजे न्यूट्री रूट सगळा बेसोडोस वैदिकचा भरला.
हा, न्यूट्री रूट बेसळ वैदिकचा भरलेला.
तुम्हाला काय बदल जाणवला भरल्यानंतर?
अ, बदल असा भरपूर जाणवला की वाढ चांगली व्हायला लागली, फुटवा मिळायला लागला, अ, ह्याचा आपला प्रादुर्भाव नाही, रोगाचा प्रादुर्भाव अजिबात नाही.
हम्म बर, रोगाचा अजिबात प्रादुर्भाव नाही.
हा, अजिबात नाही काय रोग,
बर, आणि थ्रिप्सचं काय जाणवलं का?
थ्रिप्सचा काय जाणवलं नाही. असं म्हणजे रोग पूर्ण अ, ह्याच्या सुरू म्हणजे असं किंवा अ, बाकी ज्यांचा थ्रिप्स आला तो अटॅक होत तसला आपल्याला आपल्याकडे बघायला सुद्धा नाही.
हा. हम्म हम्म हम्म. तसलं काय म्हणजे खालनं तुम्ही पोषण दिलं त्याच्यामुळे तुम्हाला फुटवा ही ते.
पोषण दिलेला, हा फुटवाही बर आपला चांगला मिळाला, सुरुवातपासूनच ग्रोथ मिळाली त्याला.
बर बर. तुम्हाला असं वाटलं कधी की बाबा आता ही वापरतोय आणि तरी पण केमिकलची गरज पडते, फवारायला लागते, असं वाटलं का?
हा हा नाही नाही, तसं अजिबात नाही वाटलं.
हा, अजून
ते आज आजपर्यंत असं वाटणार नाही, वाटलंच नाही की बाबा केमिकल फवारायला पाहिजे किंवा हे पाहिजे, असं काहीच नाही.
बर बर
हा, सुरुवातीपासून असल्यामुळं भरपूर तसे ग्रोथ चांगले
बर. हम्म हम्म हम्म. बरं, आता बघितलं सर तर ह्याला सेटिंग पण भरपूर झालं.
आहे, सेटिंग पण भरपूर झाले.
बर, आणि मिरच्या पण लागल्यात, भरपूर मिरच्या लागल्यात.
हो, मिर भरपूर मिरच्या लागल्या.
आणि आता आता अकरा वाजले,
फुलकडे
हो, अकरा वाजले.
साडे अकरा वाजले, तर मधमाशी बघा किती प्लॉट मध्ये.
भरपूर भरपूर मधमाशीचं प्रमाण भरपूर आहे. असं आ- ही एवढी मधमाशी आपल्याला दुसऱ्या प्लॉटमध्ये जर बघायची म्हटली तर बघायच मिळणार नाही.
हम्म हम्म
दिवसभर मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये बर अशी राहतेच.
मग इथं बसलेच आपल्या शेजारी, मिरची शेजारी नाही मोहच
हा
हा,
बसले.
हा,
मऊ बसले.
हो, म्हणजे त्या आम- आम्ही क- क- वगैरे अशी उभी केलीच नाही, त्याच्या आत बसले.
हा, होय, म्हणजे एवढं मधमाशी म्हणजे भरपूर फुलकळी पण सेटिंग पण भरपूर
हो,
फुलकळी सेटिंग चांगले आहे.
होते.
हो,
काय वाटते तुम्हाला म्हणजे प्लॉट बघितलं
ह्याला भरपूर असं तेज पण चांगलं आहे मिरचीला, मिरचीला तेज आहे चांगलं,
मिरचीला? हा सर, का मिरची जर बघितली आपण, हो का मिरची म्हणजे त्याला हा काळोखी पण आहे.
तेज चांगलं आहे असं. हा, काळोखी चांगली आहे, चकाकी म्हणजे बघितल्यानंतर असं वाटतं की आपण जे वापरतो ते
बर,
योग्य आहे.
योग्य आहे.
ओके, म्हणजे आपण आता वैदिक वापरतो म्हणजे निसर्गासोबत शेती करतोय आज, बरोबर.
हा, निसर्गाचं हो हो हो.
मधमाशी जर आपण वापरत असं केमिकल तर मधमाशी एवढी दिसत नाही.
नाही नाही नाही, मधमाशी दिसणारच नाही.
नाही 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 एक आता तिथं इथंच किती दिसते बघा.
हा हा हा. काय वाटतंय तुम्हाला, म्हणजे काय सांगता शेतकऱ्यांना प्लॉट बद्दल?
प्लॉट हा च- म्हणजे अं, पूर्णपणे पो- पोषण झालेला आहे आणि शेतकऱ्यांना एवढं सांगेन की एस सी टी वैदिक हे व- सुरुवातीपासून वापरलंच पाहिजे, सर्व शेतकऱ्यांनी वापरणं गरजेचं आहे.
बरोबर. तुम्ही आता ह्याच्या आधी पण वापरत होता, म्हणजे तुम्ही केमिकल, काय अनुभव तुमचा आधी, ह्याच्या आधी केमिकल वापरत होता ना आत्ताचा वैदिकचा काय वापर?
हो, वापरत होतो केमिकल वापरत. केमिकलला, हा केमिकलला खर्च आहे भरपूर, भरपूर खर्च आहे.
हम्म.
तसं आपल्या वैदिकला एवढा खर्च नाही आणि अं, किमती पण आपल्या ह्याच्या ह्याच्यात आहेत आणि ग्रोथ ही चांगली मिळते.
पिकअप
अजून बघितलं तर शेंडा अजून म्हणजे असे भरपूर हे चालू आहे.
पानं बघितली तर बघा म्हणजे आक्सा कुठेच नाही
पाणी बघितली तर आणि हे आक्सा कुठं असा बघायच
नाही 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 थ्रिप्स
आणि
मिळणार नाही,
नाही,
प्लॉट एकसारखा आहे.
एक सारखा प्लॉट आहे.
थ्रिप्स नाही.
मग तुमचा केमिकल मधला अनुभव काय आत्ताचा काय, म्हणजे क- तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे रासायनिक एवढं तुम्ही करत होता,
हा, रासायनिकचा रासायनिकपेक्षा हे बेस्ट वाटतंय. म्हणजे असं बघितलं प्लॉटकडे बघितल्यानंतर असं भरून आल्यासारखं किंवा फ्रेश बघितलं बघितलं असं फ्रेश वाटतंय.
हो हो.
काम करा काम
आणि शेंगा चालूच आहे.
हा, काम करायला चांगलं वाटतं रोज.
करायला पण रोज राहणार त्यांना.
र
बरं बरं. काय अनुभव तुमचा म्हणजे अं, अं, रासायनिकच्या तुलनेत आणि ह्याच्या तुलनेत काय खर्चाच्या बाबतीत?
हा, खर्चाच्या बाबतीत भरपूर फरक आहे.
बर
खर्च आता रासायनिकला जर म्हटलं तुम्ही तर आपल्याला पान पिवळ म्हणजे काय कुठलाही दिसलं की त्या तेवढ्यासाठी फवारणी सगळ्या प्लॉटला घ्यावीच लागते.
हम्म. बर.
तसं हिथं आता एवढा हे नाही, एक जरी ही घेतलं किंवा एका ह्याच्यात ते पूर्णपणे म्हणजे मुळात म्हणजे असं बघायला हीच नाही का आपल्याला रोगच नाही बघायला.
रोगच नाही.
त्यामुळं एका दुसरी चार दिवसानं जरी फरक पडला फवारणीच्या ह्याच्यात तरी काय असं हे होऊन येत नाही.
हा हा. म्हणजे फवारण्या पण तुमच्या कमी झाल्या
हा, कमी झालं, फवारण्याचा खर्च आपला कमी झाला. जेमतेम म्हणजे जे रासायनिकचा कष्ट पण बऱ्यापैकी हे झालं.
आणि कष्ट कष्ट पानाची सर रुंदी बघा, म्हणजे पानाच्या रुंद्या पण.
रुंदी रुंदी
हा, रुंदी पण अशी पूर्ण पान असं बघितलं तर हाताच्या ह्याच्या एवढं पूर्ण पान असं झालं. असं एवढं पान कधीच बघायला.
नाही नाही नाही
हा
तुम्ही एस सी टी वैदिकडे कसं वळाल?
एस टी वैदिकडे आपण आमचे मामांच्याकडून आम्हाला समजलं.
बर, कोण काय नाव त्यांचं?
हा, नानासाहेब चव्हाण कोपर्डीचे आहेत, त्यांच्याकडून समजलं आपल्याला.
बर. हा हा हा. हा.
सुरुवातीला मग आपण निर्णयच घेतला, म्हटलं हा तर रिझल्ट बिझल्ट ते आपले युट्यूबला व्हिडिओ बघितले होते, रोज ते व्हिडिओ व्हिडिओ बघतच बसायचो मी, रिझल्ट माणसांचे आपला अनुभव त्यातनं मग म्हणलं करूया आपण बघूया घेऊन.
बर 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 बर. हा.
ते सुरुवात सुरुवातीपासून केलं, आपलं बरं वाटलं.
बर.
म्हणजे असं माणसं जे बघायला येणार ते विचारायचे काय वापरलं काय वापरलं, शेजारचे बघतात माणसं की आज
हा. आता म्हणजे शेजारची जाणारे पण. हा.
नाही, काय काय म्हणतात ते ढबू मिरची आहे का काय?
डबू मिरची ह्या पानामुळे, हा ह्या पानामुळे त्यांना वाटतं ही डबू मिरची आहे.
हा, ही पानाच्या रुंद्या वाढल्या
हा, पानाची रुंदी आज एवढी पानाची रुंदी होतच नाही,
डबूला
होतच नाही.
होतच नाही.
डबूलाच होती अशी रुंदी.
डबूलाच अशी पानाची ही मिळते.
हा. या की पुढे तुमचा अनुभव सांगा, काय सांगताल तुम्ही?
नाही तर मी कसं आहे, मी कामगारच आहे.
बरं, काम करा.
मग आता मी मी पण शेतकरीच आहे, मी पण पहिले प्लॉट घ्यायचो, पण आता ह्या तुमच्या ह्याच्यामुळे वैदिकमुळे लय बराच फरक पडतो.
हा हा हा. एस टी वैदिक. हा हा हा.
हम्म.
काय हा बाकीच्यांच्या प्लॉटमध्ये ह्या प्लॉटमध्ये?
आता मी हा नाही, आता बाकीच्या पण मिरच्या बघितल्यात मी, पण अशी काळोखी नाही.
हा. काळोखी नाही.
हा, आणि पान बघा किती पान रुंद त्याचं. आणि
म्हणजे ही आपली फॅक्टरी आहे.
ही
हा हो तेच की. हा हो हा बरोबर आहे.
ही फॅक्टरी जर चांगली असेल तर गोडवान ऑटोमॅटिक भरणार आहे.
आणि शेंडा चालूच आहे अजून.
शेंडा
हा
शेंडा चालू आहे,
चालू अजून
फुलकळे भरपूर आहे.
फुलकडे भरपूर,
हम्म. आणि महत्वाचं म्हणजे रासायनिक नसल्यामुळे खायला काय प्रॉब्लेम नाही.
खायला काय प्रॉब्लेम नाही, विषमुक्त झालं.
हा हा मग विषमुक्त झाले,
विषमुक्त
बरोबर. आज गरज आहे, काळाची गरज आहे आज ही.
बरोबर आहे. हा बरोबर आहे, बरोबरच आहेच की. आणि मिरची पण लांबडी आहे, शायनिंग आहे त्याच्यावर.
आणि लांबडे मिरची, शायनिंग पण आहे.
शायनिंग भरपूर आहे, शायनिंग महत्वाचं चांगलं आहे.
म्हणजे एक हम्म.
आता मी बरं का, परत म्हणजे काय काय ठिकाण जातोच की, पण अशी ग्रीप नाही बघितली अजून.
हम्म.
म्हणजे हा, एवढ्या एवढ्या दिवसाची.
अजून एवढं हा सोळा दिवसाची
आता ती काकडी तुम्ही बघितली किती, सोळा दिवसाची.
सोळा दिवसात
हा मग
त्याला सगळं तुम्ही पोषण देताय.
पोषण पोषण पूर्णपणे पोषण.
हो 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 ह्याच ह्याच केलं.
आज ह्याच्या आधी पण ह्याच्यातच काकडीच होती.
हो,
बर
सुरुवातीला टोमॅटोच्या आधी काकडी होती, पण अशी
बर
अशी नव्हती
अजिबात नाही,
अजिबात
ग्रीप नाही
अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे पंधरा पंधरा दिवसाची कोण म्हणणार नाही बाबा ही काकडी आहे, म्हणणार नाही.
काकडे. हो, आणि त्याला अं, तुम्ही आता फळ पण लागले.
फळ पण लागले.
हो
बरोबर आहे.
बरोबर. आता मिरचीला बघितलं सेटिंग बघा हो का सर, तळातून सेटिंग झाले हो हो खालून
हा, काही नाही काही नाही
खालच्या बुडक्यापासून सेटिंग हो का.
मार्केटमध्ये आपल्याला पहिले पहिल्यांदा उचलते
नाही या की तुम्ही.
उचलते मिरची.
असं चालू.
आम्हाला का नाही टोमॅटोचा प्लॉटमध्ये अर्धा किलोचा एक एक टोमॅटो होता.
होय.
हो, अर्धा किलोचा पुढचा एक एक टोमॅटो म्हणजे
ते आपलं ह्याच्यावर होतं.
हम्म, हम्म.
पण ते बरं का, पण ते कसं होतं अं, त्या एवढं हे नाही, म्हणजे पीक कमी, पण असं नाही.
म्हणजे हा
हे म्हणजे आता फ- फ- म्हणजे फुलांची संख्या.
मार्केटमध्ये शायनिंग असल्यामुळं आपल्याला पिशव्या खाली उतरल्या की लगेच त्याच्या.
हा आता एकदा तोडा झालाय का?
हो, काल तोडा झाला.
हा, झाले की दोन तीन तो झाले.
हो, अं, काल
होय, किती माल गावला?
नाही, आम्ही काय करतो, पूर्ण तोडत नाही ना
हा
पूर्ण नाही तोडत,
एवढे, म्हणजे माणसं नसतात
हा हा बरं, किती किलो गावला आता पहिला तोडा?
तोडायला. अं, पहिला म्हणजे आजचा तिसरा तोडा, तिसरा ना
ती, म्हणजे पूर्ण तुटतच नाही.
पहिला तोडायला दीडशे किलो.
तिसरा तोडा झाला.
किती तीन नाही तर चार सार तुटतात,
बारा पिशव्या, ती- तीन दीडच पात तुटते,
हो, दीड
दीड पाट तुटते सहा
दीड
दीडच पात तुटते.
माणसाची, बारा
पातीला किती होतात मग?
अं, बारा तेरा पिशव्या
पिशवी
बारा पिशव्या
गावत्यात.
बारा तेरा पिशव्या होतात.
हो हो,
आणि टोटल सऱ्या किती आहेत?
पंधरा किलोची
या छत्तीस सर आहेत.
बर बर.
छत्तीस दीडच सरी एवढा मोठा
आणि किती किलो माल गावतोय?
अं, सरासरी
तेच की एकशे साठ
चौदा किलो
एक साठ एक सत्तर किलो बारा पिशव्यात होतोय तेवढा.
म्हणजे
होय. आणि दराच्या बाबतीत काय?
मग पूर्ण तो दर आता दरा पन्नास ते साठ रुपये आहे.
जरा आता
हा बरं, आपल्याला म्हणजे मार्केटच्या हिशोबाने काय?
हा, आपल्याला ते मार्केटच्या हिशोबानं मार्केटच्या हिशोबानंच मिळतोय फक्त सुरुवातीला, पण मग आपला राहत नाही माल, म्हणजे लगेच
हा हा
नेला की
पिशव्या
चकाकी
उचललं जातोय.
उचलतात एकदम चार चार पाच पाच पिशव्या उचलून
असल्यामुळं लगेच घेऊन जाते.
बर बर.
लगेच घेऊन जाते, ते वाटच बघत.
म्हणजे क्वालिटी जर आपण
हा, क्वालिटी
क्वालिटी, हा क्वालिटी पिकवली.
टिकवली तर आपल्याला उत्पादन पण चांगलं मिळतंय.
हो हो, ते ह्याला हे आहे पूर्ण असं
शायनिंग आहे.
शायनिंग आहे, शायनिंग आहे.
शायनिंग भरपूर आहे. शायनिंग असल्यामुळे ते
नेली की गाडीत ठेवतच ना उचलून.
आणि महत्वाचं काय माहितीये का, ह्याचं फुल गळत नाही, म्हणजे
हा फुलगळत नाही.
हा
रासायनिक त्याला मारलेलं नाही.
आता इकडे पाऊस झाला का?
पण पाऊस म्हणजे
पाऊस थोडाफार झाला, पण
हा तुम्हाला
थोडा झाला.
असा एवढा काही प्रादुर्भाव वाटला नाही.
तुम्हाला काय त्याचा काय वाटलं का इकडे?
नाही नाही,
नाही नाही नाही, काल धुकं एवढं पडलं होतं.
नाही नाही महत्वाचं काय माहितीये का, आबाळानं फुलकळी गळती की नाही, ती
हा हा
पण ती गळली नाही.
गळली नाही,
हा, अजिबात
गळी नाही.
नाही गळली, नाही गळली.
नाही, अजिबात
तेच सांगतो, एस सी टी वैदिक अशी शेती आहे की ती आपण निसर्गासोबत करतोय.
नाही सर, सोबत हो बरोबर आहे,
बरोबर आहे. तुम्ही त्याला ज्याचं जी पोषण आहे तेच देताय ना, महत्वाचं.
देत आहे. हो हो हो.
चालेल.